मला तुम्ही खासदार केलं, मी स्वप्न पाहिलं की आपण असं काम करून दाखवू की कोणी आजपर्यंत मागच्या पन्नास वर्षामध्ये करू शकलं नसेल. आणि तेच काम मी तुम्हाला सांगतो की आजही पराभवानंतर समाधानाने मी झोपू शकतो, कारण की जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं, नाही तर दुसऱ्याचा घास नाही. हे काम आपण करून दाखवलं. हे तुमच्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने, तुमचं कार्याने तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं. आता काय भाषण ऐका, ए ए चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळालेत. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.